बाबा, काय पिशवीमध्ये? आमच्याकडून घ्यायचं ना तुम्ही.
अरे याच्यात का काय म्हणता?
काय पिशवीमध्ये काय घेऊन आले? आमच्याकडे पण आहे ना माल.
काय
काय गहू, ज्वारी काय पाहिजे?
असं का चक्कीचं दुकान आहे तुमचं?
हा, काय आलाय?
हे याच्यात शेणखत आहे.
शेणखत म्हणजे काय?
शेणखत म्हणजे जे खाद असते ना, गोबर, हे बघा, हे झाडांसाठी मी वापरतो.
हा. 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 अरे वा वा वा.
हा, आणि झाडाला ताकद येते याच्याने.
अच्छा, म्हणजे सेवाचं काम करता.
तर हे भाऊनी विचारलं मला.
हा.
नमस्कार मित्रांनो, मी BR Patil बोलतोय. बघा, झाडासाठी जर खत नसेल, झाडासाठी जर पाणी नसेल तर ते झाड जगत नाही. म्हणून पाणी आणि खत ही झाडाला, रोपाला गरज आहे आणि ते आपण समजायला पाहिजे.
बरोबर.
अनेक झाडे तोडली गेली, वृक्षतोड झाली. म्हणून माझे रात्रंदिवस हेच तपस्या आहे की खत घेऊन जायचं, माती घेऊन जायची. सायकल माझी लेडीज सायकल आहे, लय कामाची आहे. म्हणतात ना, महिला जी असते ती प्रत्येक मोठ्या पुरुषाच्या यशाची एक श्रद्धा असते. तसेच माझी ही लेडीज सायकल आहे, ही माझ्या नातीची सायकल आहे. पण तिच्यावर मी बघा, तिला आता यूज नाही त्याचा, म्हणून मी तिला वापरतो आणि म्हणून माझं सगळं काम सोपं होतं. म्हणून मित्रांनो, या सायकलीचा पण याच्यात भाग आहे की मी जिथं पोहोचतो, जिथं जातो तिथं लवकर जातो. हे ओझं आणायला मला त्याची हे होत, मदत होते.
चांगला. या वयात तुम्ही भारतासाठी ऑक्सिजनचं काम करताय. आपल्या भारताला ऑक्सिजनची फार गरज आहे आणि तुम्ही या वयात एवढा सेवा करताय झाडांची. आनंद झाला आम्हाला.
चालेल चालेल, धन्यवाद.